हाय, हॅलो, नमस्कार. mi sushma या आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खणाच्या कापडाची मस्त अशी वस्तू बनवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी बारा इंच बाय सहा इंच असं खणाचं कापड घेतलेलं आहे. त्याचबरोबर सेम मेजरमेंटमध्ये अस्तर आणि कॅनव्हास घेतलेला आहे. आता आपलं कटिंग आणि मेजरमेंट झालेलं आहे. आता आपण हे कसं शिवायचं हे बघूयात. खणाच्या कापडावरती कॅनव्हास आणि अस्तर ठेवून शिलाई मारून घेतलेले आहे. इथे फक्त तुम्ही खणाचं कापड आणि कॅनव्हास जोडून घेतलं तरी चालेल. मी अस्तरसुद्धा लावलेला आहे. मी अस्तर इथे डबल लावणार आहे, कारण इथे अस्तरची क्वालिटी चांगली नसल्यामुळे मी अस्तर डबल लावलेला आहे. तुम्हाला जर सिंगलच अस्तर लावायचं असेल तर खणाच्या कापडाला फक्त कॅनव्हास लावून शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यावरती चेन ठेवायची आहे आणि पुन्हा त्याच्यावरती आपण अस्तर ठेवायचं आहे. आपण चेनमध्ये ठेवायची आहे आणि खालती आणि वरती आपण कापड ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण पुन्हा त्याच्यावरती दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई देऊन झाल्यानंतर आता आपण दुसरी साईड जोडायची आहे. तर दुसरी साईड जोडताना आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जोडायची आहे. म्हणजे चेनच्या दुसऱ्या साईडला आपण चेनमध्ये ठेवून खालती वरती कापड ठेवायचे आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा शिलाई मारून झाल्यानंतर आपण कापड हे सरळ करून घ्यायचं आहे आणि आता आपण याच्यावरती दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई देताना तुम्ही चेन ओपन ठेवूनच दाब शिलाई द्यायची आहे, म्हणजे आपल्याला शिलाई मारायला सोपी जाते. आणि तुम्ही अशा पद्धतीने अस्तर जोडल्यामुळे आपल्या पाऊचची फिनिशिंग चांगली दिसते आणि आपण चेनला कापड जोडलेलं ते सुद्धा आपल्या बाहेर दिसत नाही. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनेच अस्तर जोडायचं आहे. नंतर हे कापड अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि बरोबर त्याचा सेंटर काढायचा आहे आणि सेंटरला आपण छोटासा एक कट द्यायचा आहे. आता हा पाऊच आपल्याला हातात पकडण्यासाठी एक नाडी करायची आहे. तर दहा इंचाचं कापड घेऊन आपण ती नाडी पलटी करून घेतलेली आहे. तुम्ही जर खानाचा पाऊच बनवत असाल तर खानाचं कापड अशा पद्धतीने वरच्या साईडला ठेवून आपण खालच्या साईडला शिलाई मारायची आहे. त्यानंतर आपण छोटीशी पट्टी घेऊन ती पट्टी त्या शिलाईवरती लावणार आहोत, म्हणजे आपली फिनिशिंग चांगली दिसेल. मी गेल्या आठवड्यात मी जे काही क्रिएटिव्ह प्रोडक्ट केले त्याचा लाईव्ह व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. जर अजून कोणी बघितलं नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. मी तुम्हाला आपलं घरातलंच कापड वापरून मस्त अशा क्रिएटिव्ह वस्तू कशा बनवायच्या हे दाखवत असते. फक्त ती दाखवतच नाही तर ती परफेक्ट फिनिशिंगमध्ये कशी शिवायची यासाठी छोट्या छोट्या टिप्ससुद्धा सांगत असते. तसेच मार्केटमध्ये शिलाई रिलेटेड एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतो. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला Subscribe करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा.
ही पट्टी एका साईडला जोडून झाल्यानंतर ती अशा पद्धतीने उलट करायची आहे आणि परत डबल फोल्ड करून आपण त्याच्यावरती शिलाई मारायची आहे. आता आपण दुसरी शिलाई मारताना उभी शिलाई मारायची आहे, म्हणजेच एक शिलाई आपण आडवी मारणार आहोत आणि एक शिलाई आपण उभी मारायची आहे, म्हणजे आपला हा समोसा पाउच तयार होतो. तर बघा, शिलाई मारताना मी जी नॉट तयार केलेली होती ती नॉट अशा पद्धतीने मध्ये ठेवलेली आहे आणि आता आपण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झालं तर ह्याला सुद्धा आपण पट्टी लावून पलटी करून घेणार आहोत. तर बघा, ह्याला सुद्धा आपण पट्टी लावून पलटी करून घेतलेला आहे. आता आपण हे सरळ करून घेऊयात. आपण खणाचा कापड विथ बॉर्डरचा समोसा पाउच बनवत असू अशाही फक्त आपण शिलाई मारताना लक्ष द्यायचं आहे की आपली कोणती बाजू आपली वरती आली पाहिजे आणि कोणती बाजू आपली खाली आली पाहिजे. त्यामुळे मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की आपण कशा पद्धतीने शिलाई मारायची आहे. हे जर तुम्ही साधं सिंपल पाउच असेल, बॉर्डर वगैरे नसेल तर तुम्ही कोणतीही बाजू खालीवर घेतली तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. तर शिलाई मारताना आपण फक्त एक उभी शिलाई मारायची आहे आणि एक आडवी शिलाई मारायची आहे. तर अगदी आपला हा पाच मिनिटात पाउच तयार होतो. पलटी करताना तुम्हाला जसं वाटत असेल कोन व्यवस्थित आपल्या बाहेर निघत नाहीत तर एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने हे कोन व्यवस्थित असे बाहेर करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अगदी पाच मिनिटात आपला समोसा पाउच तयार आहे. कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा. अजून तुम्हाला शिलाई रिलेटेड कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.